Hello guys, एकेच ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत पुण्याला माझ्या आत्याकडे. तर हे बघा, पाठी श्री दत्त मंदिर आहे. तर आता आम्ही चाललो आहे बागेत चाललो आहे, म्हणजे गार्डनला चाललो आहे आम्ही. तर चला. तर हे बघा, पुण्यातील श्री दत्त मंदिर किती सुंदर दिसतंय. तर चला, आता आपण जाऊया. तर आता आम्ही जात आहोत गार्डनला. कुठे आहेत पप्पा? ते बघ तिथे आहेत. आता मी लेफ्ट टर्न घेतलाय आम्ही आणि आता जातोय. आता आम्ही आलेलो आहोत गार्डनला. दिसत असेल तुम्हाला गेट आणि ते पप्पा आणि ते काका उभे आहेत माझे. चला, बघा किती सुंदर फुलं आहेत. आणि ती बघा, तिथे वरती खारुताई पण आहे, तुम्हाला दिसत असले तर. आणि ही आहे, हा गार्डन आहे सीतांगण उद्यान. तर चला, आता आपण जाऊया. आता आम्ही जात आहोत आतमध्ये. चला. आणि तिथे सुंदर असा किल्ला पण बनवलाय, हा बघा. हा आहे प्रतापगड, तिथे वरती नाव लिहिलंय. हे बघा, प्रतापगड आहे हा. तर इथे ही बागेत आम्ही आलेलो आहोत या गार्डनमध्ये. तर तिकडे प्राणी वगैरे आहे, तसं मस्तपैकी हिरवळ हिरवळ सुद्धा आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे झाडं, फुलं.
इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण आहेत. हे बघा, कसली फुलं फुलं आलेत.
हे बघ इकडं पण.
हे बघा, तुम्हाला जर का या फुलांची नावं माहिती असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा.
एक तरी फुलाचा फोटो नीट दाखव.
हे बघा, तर हे बघा, इथे प्राणी आहेत, हत्ती, वाघ. हा कोण आहे?
सांबर हा.
सांबर आहे आणि तिथे आहे.
हरिण.
हा बघा. चला, आता आपण जाऊया.
असं इथे बसायची पण व्यवस्था केली आहे. इथे बाक वगैरे आहेत. इथे बसायची पण व्यवस्था केलेली आहे असं छपराखाली. इथे तुम्ही खेळू पण शकता, खेळू पण शकता इथे तुम्ही. तिकडे पण एक आहे, सेम असंच आहे बसायचं त्या साईडला. आणि इथे गार्डन पण आहे, बघू शकता तुम्ही. ही बघा परत आलेली आहेत ती फुलं. हे बघा, हे काय आहे बे? ते बघ, हे बघा फ्रूट सारखं काहीतरी आलंय वरती, पण काय आहे ते नक्की माहिती नाही. या इथे पण आहे या झाडावरती, आणि इथे पण आहेत. हे असं काय काय माहिती नाही. चला तर चला.
शॉर्ट व्हिडिओ
तर इथे गार्डन पण आहे, बघू शकता तुम्ही.
लहान मुलं कशी खेळतात.
लहान मुलांसाठी ते बघा तिकडे झोपाळ्यावरती खेळतात पण हे झोपाळा. गार्डनमध्ये खूप सारे स्लाइड्स पण आहेत लहान पोरांसाठी, मोठ्या छोट्या सर्व आहेत. परत एक तिकडे पण आहे गार्डन, पण तिकडे फक्त व्यायामासाठी आहेत. इथे स्लाइड वगैरे खेळण्यासाठी आहे आणि तिथे फक्त व्यायामासाठी आहे. तिकडे पण आहे, भरपूर मोठं आहे हे गार्डन. आम्ही थोडंसंच फिरलो, अजून फिरायचं आहे.
वाव मंजिरी काय करते?
हा पण त्याच्यावर मी जायचो होतो 8-10 दिवसानंतर कंटाळा करायचो.
जोरात कर बघू.
मैदान आहे ना, त्याच्यामध्ये ह्या आले सर्व. फक्त आता काम चालू आहे तिथं. हा, बसवायचं काम चालू आहे.
हे काय झोपड्यासारखं घेते? पप्पा पण.
मस्त वाटत.
आता आम्ही आलेलो आहोत गार्डनला. तर मी इथे उभी आहे. तर आपण तिकडनं स्टार्ट करूया आता. चला. सो गाईज, आता आपल्याला एवढ्या सगळ्या राईड करायचे आहेत. तर आता फर्स्ट राईड आहे, चला.
म्हणजे पडशील.
ये इथं. So second ride. ये इथं.
आता झोपूला.
ओ my God.
तुला कोणतरी झोका द्यायला पाहिजे.
थांब, आधी मी झोका देते.
पकड ना, पकड ना. बस झालं. ठीक आहे. सो गाईज, आता थर्डवाला हा झोका होता, तर मी झोकावरती बसले आता. सो गाईज, ही आहे आपली पाचवी राईड. चला. इथं ती थोडीशी तुटली आहे, पण थोडंसं जगायला. सो आता आपण जाऊया त्या सहाव्या राईडवरती. सो हॅलो, ही आहे आपली सहावी राईड. चला, 1 2 3 गो. सो इथे काहीतरी ॲडव्हेंचर सारखं असेल, बघूया आपल्याला जमतंय का. Oh my God. कसं चढायचं?
एक एक पाय देऊन.
हे कसं
पण ते तुटलं ऍक्च्युली.
तुटलंय ना, जाऊ दे. आपण इकडे इकडे चढूया, परत खाली उतरू. बाय. चला, परत खाली उतरूयात आपण. तर इथे बघू शकता, कुठल्या तरी अशी वेगळ्याच प्रकारची शिडी आहे. तर ही चढून मी आता इथे वरती जाणार आणि ह्या स्लाईडनं खाली येणार. ही असल्या बघा कसा स्नेक सारखा आकार आहे. तर ही असणार आहे आपली सातवी राईड. चला.
आणि आता लास्ट आहे आठवी. परत एकदा येईल.
मजा आली म्हणजे.
हो. सो गाईज, दिवाळी चालू आहे आणि तिथे बघू शकता तुम्ही कंदील सोडलाय आकाशात, हे बघा. ते कुठे पडेल काय सांगू शकत नाही. जर का इथे पडलं तर मग बघूया आपण. पण ते तिकडे गेलंय, त्या साईडला गेलंय. तर आता आम्ही निघालोय घरी जायला. गार्डनमध्ये पण कोणीच दिसत नाहीये, फक्त आम्हीच आहोत आणि तिकडे पाठीमागे एक कोणतरी आहे.
7 वाजता बंद होतो.
आणि हा गार्डन 7 वाजता बंद होतो. आणि ह्या गार्डनमध्ये माती नाही आहे, वाळू टाकली. म्हणजे जसं बीचवरती असते वाळू, खेळतात ना मुलं वगैरे, तशी इथं वाळू टाकले, माती नाही आहे इथे. तर चला, इथे ह्या साईडला पण असं बसायचं आहे आणि तिथे पण असं बसायला आहे मस्तपैकी. आणि पुढे पण आहे, इथे खेळायला वगैरे येतात, बघू शकता तिथे खेळत आहेत. तर आपण मगाशी ज्या रस्त्याने आलेलो तिकडनं जाणार आहोत आपण. ते बघा, तिकडे प्राणी दिसत असतील तुम्हाला.
मी काहीतरी उठायचं ना गोळा.
आम्ही दिवाळीमध्ये आलोय म्हणून तिथे फटाके वगैरेंचा आवाज येईल तुम्हाला.
असं झालं पाहिजे होतं, तिकडून जायला हवं.
हां, तिकडचा राऊंड नाही झाला ना आपला. तर हे बघा मगाशे प्राणी. रांगोळी वगैरे मस्तपैकी काढलेली आहे इथे, बघू शकता तुम्ही.
चला. आणि मग अशी आम्ही इथे गेट समोरून आलो तर तिथे नव्हती ही रांगोळी, इथे पण काढली. आता बघू शकता, फटाके पण वाजवत आहेत इथे. फटाके वाजवतात आता इथे. मी आता ह्या हायवेनी जात होतो तर आम्हाला इथे काही फुल झाडं दिसलेली आहेत, फुलं आहेत आणि इथे रांगोळी, पणत्या वगैरे सगळं विकायला ठेवलेलं आहे. इथे छोटीशी अशी गणपतीची मूर्ती पण आहे मातीची, रांगोळी आहेत. खूप छान वाटतंय पुण्याला आलं तर. तसंच सेम दुकान आता आम्हाला इथे पण दिसलेलं आहे आणि प्रत्येक फुलझाडाच्या समोर आणि इथे कुंड्या पण आहेत मातीच्या, प्लास्टिकच्या आणि इथे पण रांगोळी वगैरे विकायला आहे आणि कुंड्या पण आहेत. तर हा बघ फटाका.